मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. Armori येथील आदिवासी सेवक व दलित मित्र पुरस्कार प्राप्त करणारे महान विभूतिमत्व, गडचिरोली चंद्रपूर परिसरात राजकीय शैक्षणिक क्षेत्रात आपल्या कार्यकौशल्याने अमिट नाममुद्रा उमटविणारे मनोहरभाई शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय वामनराव वनमाळी यांच्या जयंतीनिमित्त 14 जुलै 2024ला प्रेरणा दिवस म्हणून साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम येथील महात्मा गांधी महाविद्यालय Armori येथील सभागृहात घेण्यात आला. यावेळी प्रथम महात्मा गांधी, संत तुकडोजी महाराज, स्वर्गीय वामनरावजी वनमाळी, स्वर्गीय वत्सलाबाई वनमाळी, स्वर्गीय किशोरजी वनमाळी यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून दीप प्रज्वलित करण्यात आले. दीप प्रज्वलन संस्थेचे सचिव माननीय मनोजभाऊ वनमाळी तसेच सत्कारमूर्ती सेवानिवृत्त शिक्षक केशवजी कुंभारे, एटापल्ली येथील सेवानिवृत्त आदर्श शिक्षक लखमा चौधरी यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे सचिव मनोजभाऊ वनमाळी हे होते, तर कार्यक्रमाला विशेष सत्कारमूर्ती व प्रमुख वक्ते म्हणून सेवानिवृत्त शिक्षक केशव कुंभारे, एटापल्ली येथील सेवानिवृत्त आदर्श शिक्षक लखमा चौधरी, प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे अध्यक्षा सुनीताताई वनमाळी, नूर अली पंजवानी, हरिश्चंद्र बोंद्रे, दीपकजी बेहरे, मयूर वनमाळी, उमाकांत वनमाळी, दीपकजी वनमाळी, प्राचार्य डॉक्टर लालसिंग खालसा, प्राचार्य साईनाथ अद्दलवार, उपप्राचार्य विलास आंबोरकर आदी या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाला विशेष सत्कारमूर्ती व प्रमुख वक्ते म्हणून सेवानिवृत्त शिक्षक केशवजी कुंभारे यांचा सत्कार आदरणीय मनोजभाऊ वनमाळी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी त्यांना शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देण्यात आले. त्यानंतर दुसरे सत्कारमूर्ती एटापल्ली येथील सेवानिवृत्त आदर्श शिक्षक लखमा चौधरी यांचा सुद्धा सत्कार आदरणीय मनोजभाऊ वनमाळी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी त्यांना शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक महात्मा गांधी महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर लालसिंग खालसा यांनी केले. यावेळी त्यांनी स्वर्गीय वामनरावजी वनमाळी साहेब यांच्याविषयी सखोल अशी माहिती त्यांनी दिली. त्यानंतर कार्यक्रमाला विशेष सत्कारमूर्ती व प्रमुख वक्ते म्हणून सेवानिवृत्त शिक्षक केशवजी कुंभारे यांनी सुद्धा आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्यानंतर दुसरे सत्कारमूर्ती एटापल्ली येथील सेवानिवृत्त आदर्श शिक्षक लखमा चौधरी यांनी सुद्धा सखोल माहिती यावेळेस दिली. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्था सचिव श्री मनोजी वनमाळी यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये स्वर्गीय वामनरावजी वनमाळी यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. यावेळी ते म्हणाले की आदिवासी सेवक व दलित मित्र पुरस्कार प्राप्त करणारे महान विभूतिमत्व गडचिरोली चंद्रपूर परिसरात राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात आपल्या कार्यकौशल्याने अमिट नाममुद्रा उमटविणारे मनोहरभाई शिक्षक प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय वामनरावजी वनमाळी यांनी गडचिरोली चंद्रपूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्वक संस्कारक्षम शिक्षण मिळावे, ते स्वावलंबी व स्वयंपूर्ण व्हावेत हे उदात्त ध्येय उराशी बाळगून ध्येयपूर्तीसाठी अविश्रांत कष्ट घेतले. त्यामुळेच 1954 साली लावलेल्या शैक्षणिक रोपट्याचे आज वटवृक्षात रूपांतर झाले. त्यांचे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात योगदान हे अलौकिक आहे. स्वर्गीय वामनराव वनमाळी यांची जीवनशैली व विचार हीच आमची प्रेरणा आहे, असे प्रतिपादन मनोजजी वनमाळी यांनी केले. त्यानंतर संस्थेतील 10वी आणि 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच स्वर्गीय मनोजजी धात्रक यांच्या स्मृतीनिमित्त धात्रक परिवाराकडून गुणवंत विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात आपण तालुका प्रथम आणि जिल्हा द्वितीय आलो. समस्त कर्मचाऱ्यांना विनंती आहे की या पुरस्काराचा स्वीकार घेण्यासाठी सामोरे यावे. संस्थेच्या वतीने या ठिकाणी स्वीकार होत आहे. महात्मा गांधी उच्च माध्यमिक विद्यालयातील समस्त कर्मचारी यांना पुनश्च विनंती की त्यांनी या ठिकाणी सामोरे यावं. हा प्राचार्यांच्या बरोबर समस्त कर्मचारी वृंदांचा विजय आहे आणि अतिशय प्रेरणादायी प्रेरणा दिनी प्रामुख्याने या ठिकाणी संस्थेच्या वतीने समस्त कर्मचाऱ्यांना आणखी जोमाने, उत्साहाने प्रेरणा वाढावी म्हणून या ठिकाणी प्रेरणा पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्माननीय प्राचार्य महोदय आणि कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी स्वागत आहे. समस्त उपस्थितांना विनंती आहे की जोरदार टाळ्या वाजवणं या ठिकाणी अभिनंदन करावं.
या कार्यक्रमाला कन्या विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रकाश पंधरे, कॉन्व्हेंटचे प्राचार्य नितीन कासार, पर्यवेक्षक वीरेंद्र गुंफावार तसेच संस्थेतील सर्व कर्मचारी, शिक्षकवृंद उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन दीपक गोंडाने व आभार प्राचार्य साईनाथ अद्दलवार यांनी मानले. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.